काय मस्त झालं आहे पिठलं, चवीला पण एक नंबर लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण महाराष्ट्राच्या घराघरात केला जाणारं पिठलं कसं करायचं ते पाहणार आहोत. महाराष्ट्रात हे पिठलं थोड्या थोड्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. पिठलं बनवायच्या बऱ्याच पद्धती आहे, जसे ताकातलं पिठलं, हाटून केलेलं पिठलं, झुणका पिठलं, गाठीचं पिठलं. आज आपण माझ्या पद्धतीने दह्यातलं पिठलं कसं करायचं ते पाहणार आहोत. चवीला हे पिठलं खूपच छान लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. आपल्या घरी भाजी नसेल तर हे पिठलं आपण पटकन करू शकतो. मराठी घरामध्ये संध्याकाळच्या जेवणाला पिठलं व भाकरीचा बेत जरूर करतात. इथे मी पिठलं बनवताना परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. नवीन शिकणाऱ्यांनाही कळत नाही की बेसन किती घ्यायचं, त्यात पाणी किती घालायचं, मसाले कोणते वापरायचे, याचं मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदाच जरी पिठलं करत असाल तरी तुमचं पिठलं परफेक्टच बनेल, हे शंभर टक्के गॅरंटीने मी सांगते. चला तर हे झणझणीत दह्यातलं हाटलेलं पिठलं कसं करायचं ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. साठी लागणारं साहित्य, इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आहे ना आपल्या घरचंच दळलेलं बेसन घेतलेलं आहे. एक कांदा आणि आपल्याला एक छोटं वाटण करायचं आहे, त्यासाठी बघा लसूण, हिरवी मिरची आणि जिरं, कोथिंबीर, हळद, जिरं, मोहरी, कढीपत्ता, दही, मीठ आणि हिंग. सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी हिरवी मिरची असे तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला ठेचायला ना बरं पडेल. आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे लहान मुलं असेल तर थोडी कमी टाकली तरी चालेल. लसूण आणि जिरं, इथं मला गावरान लसूण मिळालेला आहे बघा, त्याची चव आहे ना खूपच छान लागते या पिठल्यामध्ये. हे वाटण आहे ना खलबत्त्यामध्ये जरा जाडसरच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, खूप बारीक नाही करायचं आहे. हे बघा, हे वाटण ना असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे मी. तुम्ही हे मिक्सरमध्ये पण वाटू शकतात, पण मिक्सरमध्ये वाटल्यापेक्षा ना असं कुटून घेतलं ना खूप छान लागतं पिठलं. याच्याने एका डिशमध्ये काढून घेते मी. पिठलं करण्याच्या आधी ना आपण या तव्यावर ना मिरचीचा ठेचा तयार करूया. त्यासाठी बघा मी अशा ना या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहे. या मीडियम तिखट आहे, फार तिखट नाही आहे, आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आज आपण पूर्ण महाराष्ट्रीयन साधी सिंपल थाळी कशी करायची ना तेच पाहणार आहोत. या मिरच्या आहे ना तव्यावर छान व्यवस्थित खमंग भाजून घेऊया. त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालते मी.
या मिरच्या आहे ना व्यवस्थित खमंग भाजल्या ना तर ठेचा खूप छान लागतो चवीला. आपण नेहमीच हेवी जेवण जेवतो ना, कधीतरी आपल्याला असं साधं जेवण जेवावंसं वाटलं ना तर असा एक बेत ना तुम्ही एखाद्या दिवशी करून बघा. मस्त Pithla, भाकरी, ठेचा, कांदा, ताक त्याच्याबरोबर मस्त खूप छान लागतं असं जेवण आणि फार पटकन बनतं हे, जास्त वेळ लागत पण नाही बनवायला. या मिरच्या छान मस्त भाजून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये ना थोडासा लसूण घालते. हा लसूण आहे ना छान गावरान लसूण मिळालेला आहे बघा, खूप छान लागतो याच्याने ठेचा. हा हा लसूण पण व्यवस्थित भाजून घेऊया. असं हे व्यवस्थित भाजलं ना हा ठेचा आहे ना एक सात ते आठ दिवस चांगला राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि थोडं एक चमचाभर जिरे. माझ्याकडे ना असा जाडा दाण्याचा कूट आहे ना, त्यामुळे मी यामध्ये ना शेंगदाणे नाही घातलेले आहे. तुमच्याकडे जर अशा दाण्याचा कूट नसेल ना तर तुम्ही मिरची भाजताना याच्यामध्ये शेंगदाणे घालून भाजलं तरी चालेल. छान मस्त खमंग भाजल्या गेलेला आहे बघा हे. लसूण, मिरची, जिरे आहे ना मस्त खमंग भाजला आहे बघा हे. याच्यामध्ये ना चवीपुरतं थोडंसं मीठ घालते. आता मी गॅस बंद केलेला आहे. ही मिरची आहे ना एक पाच ते दहा मिनटं असं झाकून ठेवते, म्हणजे ही मिरची ना आपल्याला वाटायला सोपी जाते, एकदम छान मस्त ठेचा तयार होतो त्यात. आता आपण पिठलं तयार करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी तेल घालते. हे पिठलं आहे ना तुम्ही लोखंडाच्या कढईतच बनवा, खूप छान लागतं चवीला. तेल गरम झालं आहे बघा चांगलं. त्याच्यामध्ये मी आता मोहरी घालते. मोहरी अशी व्यवस्थित तडतडल्यावरच दुसरं साहित्य घाला. त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता घालते, थोडं हिंग आणि हा लसूण आणि मिरचीचा ठेचा. एक मिनिटभर ना छान व्यवस्थित परतून घ्या. लसूण आणि मिरची छान खमंग भाजली आहे. त्याच्यामध्ये मी आता कांदा घालते. कांदा पण ना एक मिनिटं छान परतून घ्या. खूप छान लागतं हे पिठलं चवीला. महाराष्ट्रामध्ये तर घरोघरी आठवड्यातनं एकदा तरी हे असं पिठलं केलंच जातं. काही आपल्या घरात भाजी नसेल तर पटकन हे पिठलं आपण संध्याकाळच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणालाही बनवू शकतो. आणि हे पिठलं महाराष्ट्रामध्ये थोड्या थोड्या वेगवेगळ्या भागामध्ये ना असं वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. हे माझ्या घरी मी कसं बनवते ना हे ते तुम्हाला दाखवणार आहे आज. दह्यातलं पिठलं दाखवणार आहे. खूप छान लागतं हे पिठलं चवीला. कांदा पण एक मिनिट ना छान भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये ना आपण दुसरे मसाले पण घालूया. थोडी हळद घालते आणि फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर पण घालते. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली ना पिठल्याची चव खूपच छान लागते. तुम्ही घालत नसाल ना तर या पद्धतीने घालून बघा कधी.
आता मी गॅस कमी करते. गॅस कमी केल्यावरच आपल्याला याच्यामध्ये ना एक दोन चमचे दही घालायचं आहे. हे दही आहे ना या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करा. यामध्ये मी आता ना अडीच वाटी पाणी घालते. या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं आहे ना, त्याच वाटीने ना हे अडीच कप पाणी घेतलेलं आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप गरजेचं आहे हे प्रमाण, नाहीतर मग कधी पाणी जास्त होतं, नाहीतर मग कधी पीठच जास्त होतं. तर असं मोजून घेतलं ना तर प्रमाण चुकत नाही आपलं. पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालते मी आता. याच्यामध्ये ते दही घातलेलं आहे ना, तर थोडंसं आंबटच दही घाला, त्याच्याने ना पिठलं खूप छान लागतं. पण जास्त पण आंबट असेल ना तर चव नाही लागत, मीडियम घाला त्याच्यामध्ये. आता आपल्याला पिठलं हटायचं आहे हे, तर हटण्यासाठी ना या लाटण्याचा पण तुम्ही वापर करू शकता, त्याच्याने पण ना पिठलं खूप छान हटलं जातं, गाठी होत नाही त्याच्यामध्ये. नाहीतर मग आपल्याकडे असा विस्कर असेल ना तर त्याचा पण वापर केला तरी चालेल, याच्याने पण अजिबात गाठ बनत नाही. बघा, तुम्ही कशाचाही वापर करू शकता. पिठलं हटताना ना नेहमी गॅस कमी करा आणि आता हळूहळू असं याच्यामध्ये बेसन टाकून असं हटवून घ्या. पूर्ण बेसन टाकलं आहे मी, मस्त हटल्या गेलेलं आहे बघा हे पिठलं. पिठलं करण्याची वेगळी पण पद्धत आहे, ती पाण्यात कालवून ना बेसन ते पण पिठलं करतात, पण त्या पिठल्यापेक्षा ना हे पिठलं चवीला खूप छान लागतं. ते ना पिठलं थोडंसं पानचट लागतं, हे हटलेलं पिठलं आहे ना याची चव खूपच छान लागते. मस्त हटलं आहे बघा हे, गाठी अजिबात झालेला नाही. आणि ज्या काही बारीक गाठी होतात ना त्याच्याने खूप छान लागतं पण पिठलं चवीला. या पिठल्यामध्ये मी जे दही घातलेलं आहे ना ते मीडियम आंबट आहे, जास्त आंबट नाही आहे. जास्त आंबट घातलं ना तर पिठलं खूपच आंबट लागतं, त्यामुळे दही घालताना ना मीडियम घाला तुम्ही. आणि नंतर असं चमच्याने ना थोड्याफार राहिल्या असेल गाठी तुमच्या तर मग अशा मोडल्या तरी चालेल बघा. तशा गाठी काही होतच नाही म्हणा, पण तुमच्याकडनं राहिल्या तर अशा चमच्याने मोडून घ्या. खूप सोपं आहे हे पिठलं करायला. माझ्या या पद्धतीने ना नक्की करून बघा तुम्ही पिठलं, खूप छान लागतं चवीला, अगदी मस्त झणझणीत पिठलं बनतं हे. हे पिठलं आहे ना एक दोन ते तीन मिनिटं ना छान आपण मस्त शिजवून घेऊया. हे पिठलं आपलं शिजतंय ना तोपर्यंत आपण मिरचीचा ठेचा आहे ना तो पण छान खलबत्त्यामध्ये ना ठेचून घेऊया.
हे बघा मिरची आहे ना छान लगेच बारीक झालेली आहे बघा. ही मिरची अशी झाकून ठेवली होती ना, छान मऊ होते बघा मिरची ही. याच्यामध्ये मी आता दाण्याचा कूट घालते आणि तो पण आपण मिक्स करून घेऊया. ठेचा बारीक करून झालेला आहे बघा, एकदम बारीक पेस्ट पण नाही करायची ठेच्याची, थोडासा जाडसरच ठेवायचा हा ठेचा बघा. खूप छान लागतो या पद्धतीने ठेचा केलेला. तुमच्याकडे असा दाण्याचा कूट केलेला नसेल ना तर जेव्हा आपण मिरची भाजतो ना त्याच वेळेला थोडे शेंगदाणे भाजले ना तरी मस्त लागतो त्याच्याने ठेचा. तीन मिनिट झाले आहे बघा. हे पिठलं ना खूप छान मस्त शिजलं आहे बघ, रटरट शिजलं आहे बघा हे पिठलं. तुम्ही एकदा तरी ना या पद्धतीने लोखंडाच्या कढईत पिठलं करून बघा, खूपच वेगळी टेस्ट लागते त्या पिठलाची. माझ्याकडे स्टीलच्या पण चांगल्या कढया आहे, पण मी नेहमी लोखंडाच्याच कढईत बनवते ना, त्यामुळे तुम्हाला त्याच पद्धतीने पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. मस्त शिजले आहे बघा हे पिठलं. हे पिठलं आहे ना मला भाकरीबरोबर खायचं आहे, त्याच्यामुळं मी ना थोडंसं घट्ट केलेलं आहे. तुम्हाला जर भाताबरोबर खायचं असेल ना तर तुम्ही अडीच वाटीच्या ऐवजी तीन वाटी पाणी घाला, म्हणजे थोडंसं ना पातळ बनवलं हे पिठलं. मस्त तयार झालं आहे बघा गरम गरम पिठलं, चवीला एक नंबर लागतं हे पिठलं. आणि वरनं ना थोडीशी कोथिंबीर घालते, कोथिंबीर भरपूर घाला पिठल्यामध्ये. गॅस बंद करते मी आता. हा मस्त गरमागरम दह्यातलं पिठलं तयार झालेलं आहे. या पद्धतीने ना मराठमोळी थाळी एकदा करून बघा तुम्ही, खूप छान लागते चवीला. आणि या पिठल्यावर ना शेंगदाण्याचं तेल घाला तुम्ही, खूप छान लागतं चवीला. असं शेंगदाण्याचं तेल घातलं, थोडंसं तेल ठेच्यावर पण घाला. हे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे बघा, घाण्यावरचं तेल आहे, खूप छान लागतं याच्याने ना पिठलं चवीला. आणि याच्याबरोबर ना मस्त मसाला ताक पण बनवलेला आहे. असा बेत आहे ना, एकदा करून बघा तुम्ही, खूपच आवडेल तुमच्या घरी सर्वांना. हे पहा मस्त टेस्टी पिठलं तयार झालेलं आहे, चवीला पण खूप भारी झालेलं आहे. मला काही टिप्स सांगायचे आहे. हे पिठलं तुम्ही लोखंडाच्या कढईत करत असाल आणि तुम्ही लगेच जेवत असाल तर ठीक आहे, आणि वेळ लागत असेल तर दुसऱ्या भांड्यात हे पिठलं काढून ठेवा, कारण यामध्ये आपण दही घातलेलं आहे. कढईतच ठेवलं तर त्याची टेस्ट बदलते. हे पिठलं तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर जरूर खावा, खूप छान लागतं चवीला. माझ्या या पद्धतीने पिठलं एकदा तरी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा.
तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.